बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात एक ब्रेकिंग न्यूज. योगी आदित्यनाथ आणि मायावतींना निवडणूक आयोगानं दणका दिलेला आहे. योगींवर 72 तासांची प्रचार बंदी घालण्यात आली आहे, तर मायावतींवर 48 तासांसाठी प्रचार बंदी घालण्यात आली आहे. धर्मावर आधारित वक्तव्य त्यांनी केलं होतं आणि तीच वक्तव्य या दोघांना भोवलेली आहे. तर निवडणूक आयोगानं योगी आदित्यनाथ आणि Mayawati यांना दणका दिलाय. मायावतींना 48 तासांची प्रचार बंदी त्यांच्यावर घालण्यात आली आहे. त्याचबरोबर योगी आदित्यनाथ यांच्यावर 3 दिवस प्रचार बंदी घालण्यात आलेली आहे. या दोघांनीही धर्मावर आधारित वक्तव्य केलं होतं. दरम्यान याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी शिवाजी शिंदे आपल्या सोबत आहे. शिवाजी, काय सांगाल, निवडणूक आयोगानं योगी आदित्यनाथ आणि Mayawati यांना दणका दिलेला आहे, काय अपडेट्स?
नक्कीच फरा, गेल्या 2-3 दिवसामध्ये योगी आदित्यनाथ आणि Mayawati यांच्याकडून जी धर्मावर आधारित जी वक्तव्य होती त्याची दखल निवडणूक आयोगाने घेतली आणि त्याच्यानंतर ही कारवाई करण्यात आलेली आहे. योगी आदित्यनाथ यांच्यावरती 72 तासांची प्रचारबंदी घालण्यात आली आहे, म्हणजे जवळपास 3 दिवस योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशमध्ये प्रचार करू शकणार नाहीत. तर Mayawati यांच्यावरती 48 तासांची प्रचारबंदी घालण्यात आली आहे, म्हणजेच Mayawati ह्या 2 दिवस प्रचार करू शकणार नाही. ही सर्वात मोठी घटना म्हणावी लागेल. जे अली आणि बजरंगबली हे ज्या दोन गोष्टींवरती जे वक्तव्य योगी आदित्यनाथ यांना भोवलेलं आहे, तसंच Mayawati यांनी मुस्लिम मतदारांबद्दलची वक्तव्य केली होती जी वादग्रस्त म्हणून निवडणूक आयोगाने पाहिली आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने ही सर्वात मोठी कारवाई केलेली आहे. आणि हे उत्तर प्रदेशच्या राजकारणातली हे दोन मोठे चेहरे आहेत, योगी आदित्यनाथ आणि Mayawati, या दोघांवरतीही निवडणूक आयोगाने कारवाई केली आहे. आणि योगी आदित्यनाथ आता 72 तास प्रचार करू शकणार नाहीत आणि Mayawati आहेत त्या Mayawati 48 तास प्रचार करू शकणार नाहीत.
निश्चितच शिवाजी, मात्र आणखी एक गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये इतर जे नेते आहेत त्यांच्याकडून देखील अशा प्रकारची विधानं केली जात आहेत, तर त्यांना एकंदरीतच याच्यामधून धडा मिळणार का?
निवडणूक आयोगानं हा एक उदाहरण दिलेलं आहे, कारण अशा प्रकारची जर वक्तव्य सातत्यानं प्रचारामध्ये केली जात असतील तर त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाणार आहे. याचे संकेत आता या दोघांच्या वरती जी कारवाई केली इतरांसाठी ही इशाराच म्हणावा लागेल, कारण निवडणूक आयोगानं या दोन मोठ्या नेत्यांना धार्मिक आधारावरती जे वक्तव्य करतात ते भोवलेली आहेत आणि त्यांच्यावरती कारवाई केली आहे. फरा.
नक्की शिवाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. तर एकंदरीतच या दोघांवर कारवाई केलेली आहे निवडणूक आयोगानं आणि धर्मावर आधारित वक्तव्य केल्यामुळे योगी आदित्यनाथ तसंच Mayawati यांच्यावर प्रचार बंदी घालण्यात आली.